श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वटसावित्री पूजा सत्यवान आणि सावित्री यांच्या कथेवर आधारित आहे. या कथेनुसार सावित्रीने सत्यवानाला मृत्यूच्या तावडीतून वाचवले. यावरून तिचे सत्यवानावर असलेले प्रेम दिसून येते. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून सौभाग्यवती महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी महिला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून प्रार्थना करतात. ही पूजा करताना महिलांकडून नकळत काही चुका घडतात, त्या कशा टाळता येतील त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. 21 जून 2024 म्हणजे शुक्रवारी आहे vat purnima. या दिवशी सर्व महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत करतात. 21 जूनला पौर्णिमेची सुरुवात सकाळी 7:31 आणि पौर्णिमेची समाप्ती 22 जूनला सकाळी 5:37 होते. आता वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय ते बघूया. 21 जूनला सकाळी 5:24 शुभ मुहूर्त सुरू होतो, ते सकाळी 10:30 पर्यंत असणार आहे. म्हणजे सकाळी सकाळी तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया 16 शृंगार करतात, पण या दिवशी काळे, पांढरे अशा रंगाच्या साड्या आणि बांगड्या घालणं टाळावं. या दिवशी लाल, पिवळा, हिरवा असे रंग परिधान करावेत. या दिवशी गर्भवती स्त्रियांना वडाची पूजा करू नये. या दिवशी पूजा करण्याची त्यांची इच्छा असेल तर वडाच्या झाडाचे चित्र आणावे किंवा एखाद्या पाटीवर किंवा वहीवर चित्र काढून त्याची पूजा करावी. पूजेच्या साहित्यांची तयारी आदल्या दिवशी करून ठेवायची आहे. पूजेच्या दिवशी कोणतेही साहित्य कमी पडणार नाही याची काळजी घ्यावी. या दिवशी वडाच्या झाडाला 7 वेळा दोरा बांधताना एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र: वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वट संश्रिता. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे. वडाच्या तोडलेल्या फांद्यांची पूजा करणं शास्त्रानुसार चुकीचं आहे. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना डावीकडून घालू नये. वटसावित्रीच्या पूजेमध्ये वटसावित्रीची कथा वाचणे किंवा ऐकणे याला खूप महत्त्व आहे. अविवाहित मुली योग्य वर प्राप्तीसाठी वटपौर्णिमेचा उपवास करू शकतात. वडाची पूजा झाल्यानंतर 5 सुवासिनींची ओटी भरायची, पतीचे औक्षण करायचं, त्यांना वाण देऊन मगच उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे पूजा करून मला व माझ्या पतीला, मुलांना दीर्घायुष्य लाभू दे अशी प्रार्थना करायची आहे. वटसावित्री पौर्णिमा व्रताला विवाहाचे पवित्र बंधन साजरे करणारा सण आहे. त्यामुळे या दिवशी जोडीदाराशी वादविवाद करू नये. पतीने सुद्धा आपली पत्नी व्रत करते हे लक्षात घेऊन तिचा आदर करावा. आजच्या व्हिडिओमध्ये वटसावित्रीची वडाची पूजा करण्यासाठी जी माहिती तुम्हाला थोडक्यात सांगितली आहे ती नक्कीच तुम्हाला कळली असेल. या प्रकारे काही गोष्टींची काळजी घेऊन वटसावित्रीचा सण सर्व महिलांनी साजरा करायचा आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.